नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य व्हॅल्यू ॲडिशन प्रोग्राममध्ये आजचा आपला मुद्दा आहे तो म्हणजे ई कॅबिनेट बैठक. मुख्यमंत्री devendra_phadanvis यांनी काही दिवसापूर्वी असं जाहीर केलेलं होतं की ई कॅबिनेटची संकल्पना महाराष्ट्रामध्ये देखील राबवली जाणार आहे आणि त्याच्यानुसार फायनली ई कॅबिनेटची पहिली बैठक ही पार पडलेली आपल्याला दिसते. याच्यापूर्वी ही संकल्पना हिमाचल प्रदेश, आसाम, अरुणाचल प्रदेश या राज्यांनी देखील राबवलेली आहे. कुठेतरी आपण ई गव्हर्नन्सचा विचार करतो किंवा पेपरलेस गव्हर्नन्सचा विचार करतो तर त्याच्यामध्ये ई कॅबिनेट बैठक आपण विचार करू शकतो. याच्यामध्ये काय केलं जातंय, संबंधित अधिकारी आणि मंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीतील प्रस्तावांचं जे टिपण आहे आणि इतर माहिती आहे तर ती टॅबवर उपलब्ध करून दिली जाते. या टॅबसाठी एक यू आय डी म्हणजे युनिक आयडेंटिफिकेशन नंबर देखील दिला जाणार आहे आणि संबंधित प्रस्तावांबाबत मंत्र्यांचा कुठलाही आक्षेप असते, असेल तर तो त्या प्रस्तावालाच टॅबवरतीच त्या ठिकाणी ते नोंदवू शकतात आणि अशा प्रकारे कुठेतरी ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून कामाला गती येऊ शकते. त्याचबरोबर पेपरलेस गव्हर्नन्स नावाचा जो मुद्दा आहे तर तो साध्य होऊ शकतो. केस स्टडी म्हणून तुम्ही आन्सर रायटिंगला हे लिंक करू शकता, लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे. धन्यवाद.